बंगळूर भगत की कोठी एक्स्प्रेसला सांगली कराडमध्ये थांबा नाकारला. बंगळूर भगत की कोठी या उन्हाळी विशेष एक्स्प्रेसला एकूण प्रवासात सदतीस थांबे मंजूर केले असताना सांगली व कराड या उच्च उत्पन्नाच्या स्थानकावर थांबा नाकारण्यात आला आहे. त्यामुळे प्रवासी संघटनांमधून संताप व्यक्त करण्यात आलाय. मध्य रेल्वेचे महाव्यवस्थापक रामकरण यादव यांच्याकडे या प्रकरणी संघटनांनी तक्रार केली आहे. पुणे विभागीय रेल्वे प्रवासी सल्लागार समितीने याबाबत केलेल्या तक्रारीत म्हटलंय की बंगळूर भगत की कोठी एक्सप्रेस क्रमांक झिरो सहा पाचशे सत्याऐंशी ऑब्लिक झिरो सहा पाचशे अठ्ठ्याऐंशी या वातानुकूलित गाडीला सांगली व कराडचा थांबा नाकारण्यात आला आहे. या गाडीच्या मार्गावरील सदतीस स्थानकांवर थांबा मंजूर आहे, मात्र पुणे विभागातील सांगली आणि कराड या जास्त उत्पन्न देणाऱ्या दोन स्थानकांवर थांबा दिला गेला नाही. सांगली आणि कराडच्या तुलनेत कमी उत्पन्नाच्या पंचवीस स्थानकांवर या गाड्या थांबतात. सांगली आणि कराडच्या जनतेवर हा अन्याय आहे. राजस्थान एसी ट्रेन क्रमांक एकोणीस हजार सहाशे अडुसष्टसाठी सांगली थांब्याचे प्रतिफेरी उत्पन्न एक लाख रुपये आहे. राणी चन्नम्मा एक्सप्रेस ते सांगली स्टेशनचे दैनंदिन उत्पन्न दीड लाख रुपये आहे. सांगली स्थानकातील मुंबई गाड्यांचे प्रति ट्रिप उत्पन्न ऐंशी हजार रुपये प्रति फेरी इतकं आहे. कराड स्थानकाचे विविध गाड्यांचे प्रति ट्रिप उत्पन्न सरासरी सुमारे पन्नास हजार रुपये. हे उत्पन्न रेल्वेच्या लेखी खूप चांगले आहे. त्यामुळे या गाडीला सांगली व कराड स्थानकावर थांबा द्यावा अशी मागणी समितीचे सदस्य गोपाल तिवारी यांनी केलं आहे.